कालच एक बातमी कळाली, अल्लू अर्जुनला अटक झाली. सोशल मीडियावर कितका गदारोळ माजलेला आहे. साऊथ इंडियन सुपरस्टार्सना लोक एवढं का मानतात? कारण ती लोक देव मानतात, धर्म मानतात, कल्चर मानतात. कुठेही गेले तरी लुंगी आणि सदरा या पेहरावातच जातात. देवाच्या नावाने खडे फोडून उपयोग नाही. देव का मानतात ह्याच्या तळाशी जाऊन शोध घ्या.
आज आपल्या vyaktivyakaran या कार्यक्रमामध्ये दाक्षिणात्य सिनेमा आणि आपल्या इथला सिनेमा यांचा जो काही वैचारिक आणि सांस्कृतिक आपल्या जो काही आपल्या जडणघडणीवर परिणाम झालेला आहे, त्या परिणामांमधून त्या लोकांचं त्या संस्कृतीशी आणि आपल्या संस्कृतीशी पूर्वापार जो संबंध आलेला आहे, त्या संबंधामधला जो दुवा पेटवण्याचं काम आहे तो आपला आज कार्यक्रम करणार आहे. आज आपल्या कार्यक्रमामध्ये पुष्पेंद्रजी साहेब येणार आहेत. सांस्कृतिक आणि दाक्षिणात्य जाब किंवा बाज दोन्ही शब्द म्हणायला हरकत नाही, तो आपण विचारणार आहोत. आणि आपल्या कामांमधून, आपल्या पत्त्यांमधून, आपल्या काही सांस्कृतिक आणि सढळ आणि अढळ गोष्टींचा जो मुद्देमाल आणि अपरिचित घटकांमध्ये
अबे चुप कर बे, क्या कर रहा है तू, क्या बोल रहा है? अपने को कुछ समझ में नहीं आ रहा है. मैंने मराठी का क्लास लगाया था, सारा मराठी बोल रहा हूँ मैं. कैसा मराठी बोल रहा है तू? नमस्कार लोग, नमस्कार साहेब.
तर मला सढळ आणि अढळ दृष्ट्यानं थेट प्रश्न विचारायचा आहे की ऐका तुम्ही, बोलू मी?
फिर से चालू हो गया तू. बोल बोल.
तर माझं असं स्पष्ट, सदृढ आणि अढळ म्हणणं आहे की तुम्ही दाक्षिणात्य सिनेमामधून संस्कृतीचा आणि धर्माचा व्यवसाय मांडलेला आहे आणि हा व्यवसाय तुम्ही मुद्दामून तुमच्या वैयक्तिक आयुष्यासाठी वापरता आहात, आमचं असं स्पष्ट म्हणणं आहे. त्याबद्दल मला तुमचं मत जाणून घेण्याची इच्छा आहे.
ए, मेरा बात सुन.
बोला.
हम लोग धर्म को, अपने कल्चर को मानता है, इसीलिए लोग अपने को पसंद करता है, समझा? तुम धर्म को और बिजनेस को, अपना लाइफ को सबसे अलग करके दिखा सकता है?
वैज्ञानिक कसोटींच्या ह्याच्यावर घासलेलाच मी व्यवसाय सुरू करेन, काहीही करेन, पण मी धर्म आणि संस्कृती यांच्यावर लांछन लावणाऱ्या अशा काही गोष्टी करणार नाही. वैयक्तिक आयुष्यावर तुम्ही
अबे साले, मेरा दिमाग हिलने लग गया, मेरा बाल गिरने लग गया सर का. क्या बोल रहे तेरे को कुछ समझ में नहीं आ रहा मेरे को. क्या बोल रहे है तुम?
किराणा मालचं दुकान टाकेन मी एखादे सर, पण मला धर्माच्या अनुषंगानं जिथे वैज्ञानिक कसोटींचा आधार नाहीये.
अबे रुक, मेरे को बात बता. तू जब दुकान ऐसा खोलेगा, तू बोलता है तू भगवान को नहीं मानता है.
अजिबात नाही, कारण वैज्ञानिक कसोटींच्या आधार
अबे चुप करना. तेरे दुकान में तू ये बेचेगा नहीं क्या रे, वो धूप वूप अगरबत्ती वगैरह मूर्ति वूर्ति तू बेचेगा नहीं?
आमच्या विचारांना पटत नाही, आम्ही ते करणार नाही.
सजग साहेब, तुम बाकी का क्या बेचेगा उस दुकान में?
आम्ही तिथे वेगवेगळ्या पद्धतीच्या वस्तू विकू.
काय क्या?
गहू विकेन, ज्वारी, बाजरी, मका, कणीस, पुन्हा बटाटे, कानुले.
मेरे को बात, मेरे को सुन, अबे तेरे माँ, तेरे को लेके जाऊंगा खेत में, ऐसा मारूंगा ना. सुन, मेरे को पता है सब कुछ.
बोला.
सुन, वो गेहूं चावल वगैरह तू जो कुछ भी बेचता है ना तुम लोग, उसका सबसे ज्यादा सेलिंग दिवाली को होता है.
हम्म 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 हा, वा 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 वा, ऐकलं नाही? बोला बोला, तुम्हाला आम्ही हो, म्हणजे इतर
पूरन पोली, पूरन पोली, खीर, खीर वीर बनाते हैं ना हम लोग, पूरन पोली, मोदक वगैरह, लोग आते हैं ना खरीदी करने के लिए, तो तू उस वक्त बेचेगा नहीं लोगों को?
वैज्ञानिक दृष्टिकोनाच्या आधारे मी त्या गोष्टींना सपोर्ट करत नाही. मी माझा व्यवसाय बदलून टाकेन.
क्या बेचेगा? चंदन का लकड़ी ला के दूं तेरे को?
काही नको, चंदन वगैरे काही नाही. दुकान, पुस्तकांचं दुकान, पुस्तकांच्या दुकानाच्या म्हणजे पृष्ठभाग आणि अपृष्ठभागांचा जो काही विचार आम्ही आमच्या पद्धतीने मांडणार आहोत, तर पुस्तकांचं दुकान ठेवून द्या सर.
अबे कौन सा मदरबोर्ड खा के पैदा हो गया रे तू? क्या क्या बोलता है वो? कौन सा कंप्यूटर का लैंग्वेज होता है, पीएचपी वगैरह, वैसा कुछ लग रहा है मेरे को. समझ में तो कुछ आ नहीं, मेरा दिमाग हैंग हो रहा है.
सरळ, स्पष्ट, सुस्पष्ट आधारे मी एका पुस्तकाचं दुकान टाकेन.
मेरे को एक बात बता, चिल्ला मत ज्यादा, अरे हगड़ेगा नहीं, चिल्ला मत.
मी पुस्तकांचं दुकान टाकेन. मागणीच्या आधारे आणि पुरवठ्यांच्या आधारे माझा व्यवसाय खूप वर जाईल आणि मी लोकांपर्यंत माझे पूर्वापार विचार पोचवेन.
अरे घंटे का तेरा पुरवठा.
आता बोला सर.
लोग धर्म के ऊपर लिखा हुआ किताब मांगेगा, भजन का किताब मांगेगा, हाँ क्या बेचेगा? आरती का किताब मांगेगा, हाँ क्या बेचेगा तू? फिर डिमांड आएगा भर भर के, ट्रक भर के, मेरे को आरती का किताब बेचो. क्या बेचेगा तू, क्या नहीं बेचेगा? अरे अपन स्कूल का किताब भी अगर खरीदता है ना, तो उसके ऊपर वो सरस्वती का, माँ सरस्वती का उसके ऊपर तस्वीर रहता है, तो नहीं बेचेगा?
कापडाचा बिझनेस सुरू करेन, शिलाईचा बिझनेस सुरू करेन, पण मी माझ्या वैज्ञानिक दृष्टिकोनाला छेद जाईल किंवा एखादं होल पडेल, एखादं छिद्र पडेल असं कोणत्याही प्रकारचं कृत्य करणार नाही.
कपड़े का सेल सबसे ज्यादा कब होता है? जब फेस्टिवल होता है, फेस्टिवल, दिवाली जैसा. तू नहीं बेचेगा उस वक्त कपड़े वपड़े?
नाही विकणार मी. मी रेनकोट विकेन, गमबूट विकेन, पायातल्या रबरी बूट विकेन, पण मी धार्मिक दृष्टीनं समर्थन अजिबात करणार नाहीये सर.
ये दिवाली के वक्त कौन बेचता है रे ये सब रेनकोट वेनकोट?
आम्ही विकेन सर.
तेरे ऊपर गालियों का बारिश जरूर हो जाएगा ऐसा करेगा तू. दिवाली के वक्त कोई रेनकोट पहन के फटाके वटाके बजाएगा, कैसे लगता है रे वो?
आर्मीत जाईन मी, आमच्या सशस्त्र सेनेचा भाग होईन, देशाची सेवा करेन.
जब तू किसी बटालियन में जाएगा तो मराठा लोगों का क्या नारा होता है वो?
जय शिवाजी, जय भवानी.
लिया ना भगवान का नाम, तू भगवान से नहीं भाग सकता रे इधर उधर, वो एनर्जी होता है, एनर्जी अपना.
मेरे को सढळ दृष्टिकोन.
अबे
मला तुम्हाला वैज्ञानिक दृष्टिकोनाच्या छेदातून विचारायचं, धर्म तुम्हाला मानायचाच काय आहे? देव तुम्हाला तुमच्या आयुष्यात का घ्यायचा आहे?
भगवान को क्यों नहीं मानने का, बता मेरे को, क्यों नहीं मानने का?
कारण वैज्ञानिक दृष्टिकोनाच्या आधारे जो काही सढळ विचार आपण मांडणार आहे तो सदृढ दृष्ट्या वैज्ञानिक कसोटींवर घासून समसमलेला नाहीये.
क्यों क्यों चमचमता क्यों है वो, बता मेरे को, क्यों चमचमता है?
देवाला न मानण्याचं किंवा धर्माला न मानण्याचं वैज्ञानिक दृष्टिकोनातून माझ्याकडे कारणच नाहीये.
क्यों वजह नहीं है? क्यों नहीं है?
अभी क्योंकि
क्या उधर
मी देवाला पाहिलेलं नाहीये आणि देवाला न पाहिले असल्यामुळे माझा त्याच्यावर विश्वास नाही.
क्यों नहीं देखा?
अब मेरे को क्या मालूम, मैं थोड़ी भगवान है.
आया ना, लिया ना फिर से भगवान का नाम.
न तुम्ही
ए सुन सुन मेरा बात, अपन इंसान है, क्या है?
हा.
इंसान है, अपने को सब कुछ पता नहीं होता है. जितना भी रिसर्च विसर्च चल रहा है ना ये फॉरेन में और अपन इंडिया में, अपन इंसान है, अपन का लिमिटेशन होता है, और जो अपने को पता नहीं होता है ना वो भगवान होता है,
हा दृष्टी
उसे बोलते हैं भगवान. सब कुछ इंसान के हाथ में नहीं है रे.
हा तुम्ही याच्याबद्दल एक सर्वस्वी आढळ उत्तर दिले का?
कौन से लेबोरेटरी में पैदा हो गया ये? वो टट्टी के ऊपर मक्खी करते हैं ना, गोई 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 गोई, हमेशा ऐसा कुछ ना कुछ बोलता रहता है, गोई गोई करता रहता है.
ह्या अभिनेत्यांची भाषा ऐकली तुम्ही?
ये लोगों का कुछ समझ में ही नहीं आता है मेरे को.
भाषा ऐकली?
तेरा ये जो व्यूज, लोग व्यूज देख रहे हैं ना पब्लिक, वो ऐसा बात करेगा ना तेरा व्यूज डाउन हो जाएगा थोड़ा दिन में.
हो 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 हो.
देख तू उनकी भावनाओं का, उनकी फीलिंग को हर्ट कर रहा है.
मला टिंबटिंब विचारांच्या लोकांना आम्ही महत्व देऊ.
अपन इधर पूजा करेगा, सुन, करेगा पूजा अपन, क्या करेगा तू? दम में तो रोके देखा पूजा, दम में तो रोके देखा पूजा मेरे, दम में तो रोके देखा पूजा मेरे.
दम है तो करके दिखा पूजा, दम है तो करके दिखा पूजा, दम है तर
अभी लेके आता है नारियल वारियल, अभी लेके आता है, रुक, नहीं करने का पूजा तेरे को,
आमच्या ह्या वैज्ञानिक दृष्टिकोनाच्या शोधातनं आलेल्या ह्या आमच्या
चल नहीं जमेगा तेरे को, नहीं जमेगा, नहीं करता है पूजा, जा.
तर ह्या लोकांना
4-5 चंदन का लकड़ी बेचता है, अपन का धंधा सही, तेरे को तेरे से नहीं होगा, चल चलता है अपन.
निघा, हरकत नाही मला. आमच्या आमच्या विचारांच्या आणि धार्मिक गोष्टींना मध्ये न आणता आम्ही आमचा शो पुढे घेऊन जाऊ. तर नमस्कार लोकांना, थांबा थांबा. म्हणजे सॉरी, जरा माझ्याकडून तुमच्या भावना जास्तीच हर्ट झाल्या, पण तसं काही बोलायचं नव्हतं मला. थांबा, हवं तर त्यांना परत बोलूया आपण. ओ पुष्पेंद्रजी, पुष्पा.
लोगों का इज्जत नहीं करेगा ना तो लोग तेरा वीडियो नहीं देखेगा. लोग धर्म को मानता है, उनको कल्चर को मानता है, ये उनका अपना फैसला है, उनका मर्जी है. तुम लोगों को जो चाहिए ना, वही फिलोसॉफी लोगों के ऊपर थोपने का कोशिश करता है. गणपति बाप्पा मोरया.
मोरया.
लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो. पुष्पा
झुकेगा नहीं साला.
रुकना साले, मैं हरगिज नहीं झुकेगा. चल, चलता है अभी.